ओम श्री सद्गुरवे नमः. आज आपण जाता पंढरीसी या मालिकेमध्ये नगर प्रदक्षिणा याविषयी जाणून घेणार आहोत. प्रदक्षिणा म्हणजे देवतेला उजवे ठेवून त्याभोवती फेरी घालणे. प्रदक्षिणा मंत्र असा आहे: यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनश्यन्तु प्रदक्षिणे पदे पदे. अर्थात या किंवा त्या कारणामुळे माझ्याकडून कळत न कळत झालेल्या प्रत्येक चुकीचा किंवा पापांचा ह्या प्रदक्षिणेद्वारे पडणाऱ्या प्रत्येक पावलागणिक नाश होऊ दे. प्रदक्षिणा घालताना देवतेची मनोभावे प्रार्थना करून दोन्ही हात जोडून जप करत घालावी. प्रदक्षिणा जिथून सुरू केली तेथेच पूर्ण करावी. प्रदक्षिणा घालताना मध्ये थांबू नये असे नियम आपण परंपरेने पाळत आलो आहोत. प्रदक्षिणेचे काही प्रकार आहेत. पहिला देवप्रदक्षिणा. निरनिराळ्या देवतांना किती प्रदक्षिणा घालाव्यात हेही ठरलेले आहे. उदाहरणार्थ देवीला 1, भगवान विष्णूंना 4, सूर्याला 7 इत्यादी. दुसरा प्रकार मंदिर प्रदक्षिणा, जी मंदिराभोवती घातली जाते. तिसरा प्रकार नदी प्रदक्षिणा, उदाहरणार्थ नर्मदा परिक्रमा. चौथा वृक्ष प्रदक्षिणा, परंपरागत कारणामुळे पावित्र्य प्राप्त झालेल्या वृक्षाभोवती घातली जाते. पाचवा क्षेत्र प्रदक्षिणा. याचे लघु आणि दीर्घ परिक्रमा असे दोन प्रकार आहेत. लघु परिक्रमेत परिसर, गाव, शहर, तीर्थकुंडे, देवस्थाने, क्षेत्रपाल मंदिर यांचा समावेश होतो. ही लघु परिक्रमा म्हणजेच नगर प्रदक्षिणा होय. प्रदक्षिणा कशी घालावी यासंबंधी कालिका पुराणात श्लोक आढळतो. पसार्य दक्षिणम हस्तम स्वयं नम्र शिरः पुनः दक्षिणम दर्शयन पार्श्व मनसापीच दक्षिणः. अर्थात उजवा हात पुढे पसरून व नतमस्तक होऊन आपले दक्षिण अंग देवाला दाखवीत व मनानेही दक्षिण म्हणजे ऋजुवृत्तीचे राहून प्रदक्षिणा करावी. प्रदक्षिणेचे महात्म्य वराह पुराणात सांगितले आहे. प्रदक्षिणा येम कुर्वन्ति भक्तियुक्तेन चेतसा न ते यमपुरम यान्ति यान्ति पुण्यकृतां गतिम. अर्थात जे भक्तियुक्त अंतःकरणाने देवाला प्रदक्षिणा करतात त्यांचा यमलोक टळतो व ते पुण्यवंतांच्या गतीला प्राप्त होतात. भक्त पुंडलिकाच्या स्वधर्मसेवेला आणि भक्तीला भुलून निर्गुण निराकार ब्रह्म त्याच्या भेटीला पंढरपुरी प्रकट झाले. या प्रसंगाचा उल्लेख करताना संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, नेणो ब्रह्म मार्ग चुकले, उघडे पंढरपुरासी आले, भक्ते पुंडलिके देखिले, उभे केले विटेवरी.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी पहिल्यांदा त्यांच्याबरोबर येणाऱ्या सर्व भक्त संत मंडळींना घेऊन आळंदी ते पंढरपूर अशी वारी सुरू केली. प्रत्येक वर्षी येणारी भक्त संत मंडळी नित्यनेमाने त्याच मार्गाने आषाढ आणि कार्तिक शुद्ध एकादशीला येत राहिले. पंढरपूर परिसरात देवदेवतांच्या मंदिरांना भेटी देत परमात्मा पांडुरंगाच्या भेटीला येत राहिले. santdnyaneshwar माऊलींनंतर santtukaram महाराजांनी वारीची प्रथा देहूहून चालूच ठेवली. या पंढरपूर परिसराची प्रदक्षिणा करण्याची प्रथा तिथूनच सुरू झाली. का केले असेल हो माऊलींनी असे? त्याचे कारण असे, परमात्मा पांडुरंग जेव्हा पंढरपुरात प्रकट झाले तेव्हा सर्व देवदेवता, ऋषीमुनी, संत हे त्यांच्या दर्शनाला पंढरपुरी आले. काही पंढरपुरापर्यंत आले, काही काही तिथल्या आसपासच्या गावापर्यंत पोहोचले. आजही पंढरपूर परिसरात यातील काही ऋषी मुनी देवदेवता यांची मंदिरे आहेत. अगदी श्री शंकरही भगवंताच्या भेटीसाठी आले. श्री शंकरांनी पाय उतार होऊन आपला नंदी एकादश रुद्र हनुमान मंदिरासमोर उभा केला. तो आजही तिथे या प्रसंगाची साक्ष देत आहे. कारण श्री शंकर भगवंताचे सर्वात प्रिय तपस्वी भक्त आलेले पाहून पांडुरंगाने त्यांना मस्तकी धारण केले. अशा अनेक प्रसंगांचा हा प्रदक्षिणा मार्ग साक्षी आहे. म्हणून भक्ताने पंढरपूरला गेल्यावर नगर प्रदक्षिणा अवश्य करावी. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींनी वारीच्या निमित्ताने या सर्वांचे दर्शन घ्यायला शिकविले व आपोआपच पंढरपूर नगर प्रदक्षिणेची प्रथा सुरू झाली. कालौघामध्ये काही मंदिरे राहिली, काही लुप्त झाली, परंतु आजही पंढरपुरात अशा मंदिरांमध्ये वर्षभरात निरनिराळ्या निमित्ताने प्रवचन प्रबोधन आयोजित केलेले असते. या प्रबोधनाचे श्रवण मनन चिंतन घडणे हे जीवाला ज्ञान होण्याकरिता अत्यंत आवश्यक आहे. यासाठी काही शारीरिक तप होणेही आवश्यक आहे. म्हणून ही नगर प्रदक्षिणा फार फार महत्त्वाची. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, ओम नम इति.